आकस्मिक जांभई देण्यासाठी आ करावं आणि तोंडामध्ये अमृताचा थेंब येऊन पडावा, तसा युद्धप्रसंग जर का तुम्हाला अचानक उद्भवला तर ते क्षत्रियासाठी अमृताच्या थेंबाप्रमाणे असतं. ही ज्ञानेश्वरीची शिकवण आहे. आज हे बाबा बुवा महाराज आम्हाला का सांगत नाहीत की बाबा धर्मप्रचारासाठी गेलेल्या लोकांनी प्रेमाने जग जिंकण्याचे जे मूर्खपणा जो लावलेला आहे, प्रेमाने फक्त मुलं जन्माला येतात, धर्म जिंकत नाही, धर्माची स्थापना होत नाही. हे आपण चौफेर मुसलमान असल्यावर हिंदूंना काहीच करता येत नाही, हे जर का गोष्ट तुम्हाला माहिती आहे, मग आज तीच गोष्ट जो बेंगॉली बघतोय, वेस्ट बेंगॉलचा जो बंगाली बघतोय, त्याला ती गोष्ट तिथले तिथं का जाणवत नाहीये? तोही त्याच मार्गावर परत म्हणजे खालच्या मानेनं का जातोय त्या नवसाच्या बोकडासारखा? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बांगलादेशी हिंदूंची काय परिस्थिती आहे हे आज आपण बघू शकतो. कशा पद्धतीने तिथे लोकांवर अन्याय अत्याचार होतोय याची आपल्याला आतापर्यंत कल्पना आलेली आहे. आपण इथे तळमळतोय, आपल्याला दुःख होतंय, आपल्याला वेदना होत आहेत त्यांचं ते दुःख बघून. त्यात काही लोक स्वतःचं समाधान सुद्धा करून घेत आहेत. त्या जर्मन शेपर्ड ध्रुव राठी नावाचा जो कुत्रा आहे, ज्या या सेक्युलर किड्यांचा जो बाप आहे, त्याचे व्हिडिओज बघून काही लोक स्वतःचं समाधान करून घेत आहेत. 3 महिन्याआधी बांगलादेशच्या परिस्थितीवर या भडव्याने एक व्हिडिओ टाकला. त्याच्यामध्ये तो सांगतोय की कशा पद्धतीने जमाते इस्लामी आणि बांगलादेशच्या फोर्सेस हिंदूंची तिथे मदत करत आहेत, कशा पद्धतीने एका सेक्युलर नेत्याने असलं पाहिजे. आणि त्याच्या सेक्युलर नेत्याचं उदाहरण देत असताना त्याने मोहम्मद युनुसचं उदाहरण दिलं की बाबा हे एवढे महान नेते आहेत, नाहीतर आमच्या देशातले नेते बघा, मोहम्मद युनुस ने तो यहाँ तक कह दिया है कि अगर हिंदुओं पे हमले ना रुके तो वो अपना इस्तीफा दे देंगे. देखिए ऐसा होता है एक सेक्युलर नेता. आणि आमचे लोक इथं जे त्या सेक्युलरिझमच्या पडद्याआड स्वतःचं षंढत्व नपुंसकत्व लपवत असतात, ती लोक इथे टाळ्या वाजवतात. त्यांना नवीन बाप भेटलाय आणि हा त्यांचा बाप सांगतो की मोहम्मद युनुस इतका महान नेता आहे. थोड्या वेळाआधी मोहम्मद युनुसवर रिसर्च करत असताना गुगलवर एक मी बातमी बघितली सगळ्यात वर की Mohammad Yunus showing no interest in the lives of Hindu. त्या हिंदूंच्या जीवनाच्या संदर्भात त्या मोहम्मद युनुसला कुठल्याही पद्धतीचा काळीचाही रस नाही, अशा पद्धतीची बातमी. अरे त्याचा राजीनामा देणं तर फार लांबची गोष्ट राहिली, पण तरी सुद्धा या बांगलादेशचा हॅपीनेस इंडेक्स किती हाय आहे आणि बांगलादेश किती सुखी आहे हे सांगणारा हा ध्रुव राठी या चमच्यांना, या सतरंजी उचल्यांना त्यांचा बाप वाटतो. आणि ही लोक आपल्या आजूबाजूला राहतात, याच्यापेक्षा मोठी शर्मेची गोष्ट दुसरी कोणती असू शकते? डुबून मारायला पाहिजे या लोकांनी किंवा आपण त्यांना बुचकळून मारायला पाहिजे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या हिंदूंच्या मनगटामध्ये तो जोर राहिलेला नाही. आमचे हिंदू या म्हणजे भक्ती मार्गाच्या किंवा या ज्याला म्हणतो अध्यात्माच्या पडद्याआड असे लपलेले आहेत, खोट्या भक्ती मार्गाचे आणि खोट्या अध्यात्माचे.
खोट्या दयेच्या, खोट्या क्षमेच्या, खोट्या शांतीच्या. खरी दया काय आहे? खरी दया जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला सांगितलेली आहे. दया तिचे नाव भूतांचे पाळणं आणि निर्दालन कंटकांचे. कंटकांचं निर्दालन करणं म्हणजे तिथे दया दाखवणं आहे. काल मी एक इस्कॉनवर पोस्ट टाकली, तिथे जो चिन्मय कृष्णादास म्हणून ते जे तिथले व्यक्ती आहेत, जे तिथे इस्कॉनचं ते मंदिर चालवतात. इस्कॉन काय आहे, कसं आहे किंवा त्याच्यावर कमेंट करणार तुम्ही की इस्कॉन या संस्थेबद्दल, तो आजचा आपला विषय नाही आहे. मी फक्त त्या लोकांबद्दल बोलतोय की जी लोक भक्ती मार्गाच्या आडून स्वतःच जे त्याला म्हणतो ज्याचा पौरुष लोकांचा घालवत आहेत. त्यामध्ये जर का एक गोष्ट आपण बघितली तर आपल्या लक्षात येते की एक म्हातारा होता काही दिवसांपूर्वी, तो एक लंगर चालवत होता आणि तिथे तो भुकेलेल्यांना अन्न देत होता. भुकेलेल्यांना अन्न देत असताना त्याचं एक अट होती की इथे येणाऱ्या व्यक्तीने जय श्रीराम म्हणावे. बऱ्याचशा सेक्युलर बोळाच्या लोकांच्या बुडाला तिथं आग लागली आणि ती लागलेली आग आपल्याला दिसून आलेली आहे की अन्नदान करताना धर्म वगैरे बघू नये. कुठल्या भडव्यानं तुम्हाला सांगितलं रे? कुठले धर्मग्रंथ तुम्ही वाचतायत? जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, नाम नवदे ज्याची वाचा तो लेक दो बापाचा. दोन बापाच्या माणसाला मी अन्न खाऊ घालणार नाही, हा माझा व्यक्तिगत निर्णय आहे. इथे कुठलंही प्रशासन, शासन, कुठल्याही पद्धतीचा कायदा कानून मला अडवू शकत नाही. मी कोणाला अन्न खाऊ घालावं हा माझा व्यक्तिगत प्रश्न आहे. शांतीब्रह्म एकनाथ महाराज, ज्यांना आपण शांतीब्रह्म म्हणतो, त्या एकनाथ महाराजांनी सुद्धा कठोर शब्दामध्ये नाम न घेणाऱ्याची निंदा केलेली आहे की त्याची आई काय भूतापाशी गेली होती का? अशा पद्धतीने हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, या हरिनामाचा गुणगौरव ज्या संप्रदायाने, ज्या विश्व धर्माने, विश्व संप्रदाय आहे हा भागवत संप्रदाय म्हणजे ज्याने या हरिनामाचे महात्म्य सांगितलेले आहे, हरिनाम न घेणाऱ्यांना कंटक म्हटलेलं आहे, त्या हरिनामावर चिकित्सा करणाऱ्यांना तार्किकांनी तार्किकांचा टाका संघ पांडुरंग स्मरा हो, ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेला आहे, प्रभाते मनीराव राम राम चिंतित जावा, हे जे शिकवण आम्हाला समर्थ रामदास स्वामींनी दिलेली आहे, या शिकवणीची पायमल्ली आम्ही करणार नाही आणि राम न घेणाऱ्याला आम्ही अन्न देणार नाही, हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत निर्णय आहे. पण या लोकांनी सापाला विष पाजलंय तिथे. आज तीच लोक यांच्यावर उलटली आहेत आणि आज तीच लोक यांना यांचा जीव घ्यायला, यांना अटक करायला बसलेली आहेत. आज आपण काय करतोय? आपल्याला शत्रुबोध आहे का? आपण कोणाची मदत करतोय? आपल्याला बांगलादेशी लोकांबद्दल हळहळ वाटतीये, पण मी आज बांगलादेशी लोकांची दुसरी बाजू सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, हे सुद्धा आपण ऐकून घेणं गरजेचे आहे. इस्कॉनचं सोडून द्या, इस्कॉनचा विषय सोडून द्या. आज बरीच लोक या भक्ती मार्ग म्हणजे या खोट्या म्हणजे स्वतःचं नपुंसकत्व लपवण्यासाठी या खोट्या भक्ती मार्गाच्या अशा पद्धतीने की संकीर्तन, तत्वज्ञान आहे सगळं, कुठेही शस्त्र उचलायचं नाही, ही खोटी अहिंसा, हे खोटं तत्वज्ञान ज्याचा आपल्या मूळ धर्माशी काडीचाही संबंध नाही. मी वारंवार सांगत असतो की क्षत्रियांसाठी माऊली ज्ञानोबारायांनी स्वतंत्र जेही लिहिलेलं आहे ना ज्ञानेश्वरीमध्ये, ते आपण वाचलंच पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांचं एक महत्वाचं मी तुम्हाला इथे एक त्यांची ओवी सांगतो दुसऱ्या अध्यायातली. म्हणून या लागी पाही तुम्हा क्षत्रिया आणिक काही, एक संग्रामा वाचुनी नाही उचित जाणे.
तुम्हा क्षत्रियांना युद्धापेक्षाही दुसरी कुठलीही गोष्ट उचित नाही, हे माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अकस्मित जांभई देण्यासाठी आ करावं आणि तोंडामध्ये अमृताचा थेंब येऊन पडावा, तसा युद्धप्रसंग जर का तुम्हाला अचानक उद्भवला तर ते क्षत्रियासाठी अमृताच्या थेंबाप्रमाणे असतं. ही ज्ञानेश्वरीची शिकवण आहे. आज हे बाबा बुवा महाराज आम्हाला का सांगत नाहीत की बाबा ही ज्ञानेश्वरीची शिकवण आहे? त्याच्यामुळे जो माझा समाज बुळा झालेला आहे तो खूप आधी बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये आपण बघू शकतो की बांगलादेशच्या हिंदूची संख्या 1 कोटी 30 लाख आहे, 30-31 लाख. पण बांगलादेशमध्ये आजपर्यंत त्यांनी म्हणजे ते स्वतंत्र झाल्यापासून, पाकिस्तानपासून विभक्त झाल्यापासून, 1971 पासून जिथे लाखो बलात्कार तिथे झाले, ज्यांच्यावर प्रचंड अत्याचार झाले, त्याच्यातूनही हे शिकले नाहीत आणि यांनी आजही तिथे 1 कोटी लोकांनी संघटित होऊन कुठल्याही संघटनेची स्थापना आपल्याला केलेली दिसत नाही, कुठल्याही पद्धतीचे ताकदीने ते उभे राहिलेले आपल्याला दिसत नाही. त्या एका बेडकाचा एक प्रयोग आहे की एक बेडूक असतो, त्या बेडकाला गरम पाण्यामध्ये टाकलं जातं, पाण्यामध्ये नॉर्मल पाण्यामध्ये टाकलं जातं आणि तापमान हळूहळू वाढवलं जातं. तर ते बेडूक काय करतं ना, ते तापमानासोबत स्वतःला ऍडजस्ट करत जातं. ते स्वतःला त्या तापमानासोबत ऍडजस्ट करत जाता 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 ते मरतं, पण त्या पाण्याच्या बाहेर पडत नाही. बांगलादेशच्या हिंदूंची परिस्थिती तशी आहे. याचं एक दुसरं तुम्हाला उदाहरण देतो की त्या बांगलादेशमधून तस्लिमा नसरीन बाहेर आल्या. तस्लिमा नसरीन यांनी तिथल्या परिस्थितीवर, त्यांच्यावर व्यक्तिगत झालेल्या अन्यायावर आणि इस्लामवर त्यांनी भाष्य केलं. त्यांनी भारतामध्ये शरण मिळवली, त्यांनी इतर ठिकाणी शरण मिळवली आणि तरीही ते त्याच्या विरोधात बोलत राहिल्या, भाष्य करत राहिल्या. पूर्ण बांगलादेशमधून एकही हिंदू आतापर्यंत तस्लिमा नसरीन सारखा का निघाला नाही? कारण की तिथल्या हिंदूंची जी लढण्याची वृत्ती आहे, जी लढण्याची प्रवृत्ती आहे, तीच संपलेली आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाबा तिथल्या लोकांना अन्न खाऊ घालणे, ज्या पद्धतीने मुसलमानांनी जेव्हा तिथे बांगलादेशमध्ये नैसर्गिक आपत्ती आली तेव्हा तिथल्या हिंदूंना मदत करताना त्यांच्या अंगावरचं सगळे जे सिम्बॉल्स आहेत, सगळी जे प्रतीक आहेत ते काढून टाकायला लावली. त्याचा सुद्धा व्हिडिओ उपलब्ध आहे. आधी त्यांनी ते सगळं काढून टाकायला लावलं, नंतर त्यांना मदत दिली, नंतर त्यांना अन्न दिलंय. पण ती पद्धत आपल्या हिंदूंनी वापरायला तिथे मागं पुढे पाहिलं. धर्मप्रचारासाठी गेलेल्या लोकांनी प्रेमाने जग जिंकण्याचे जे मूर्खपणा जो लावलेला आहे, प्रेमाने फक्त मुलं जन्माला येतात, धर्म जिंकत नाही, धर्माची स्थापना होत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लेकरं पैदा करायला नाही गेलोय आपण तिथं प्रेम पसरवायला. आज आपण एका स्ट्रॅटेजीच्या अंतर्गत जरी तिथे गेलो असेल तरी सुद्धा हिंदू धर्माचे जेव्हा तुम्ही प्रचार प्रसार करता तेव्हा आपल्याला क्षात्रवृत्तीची लोकं, लढणारी लोकं त्याच्यात निर्माण करायची असतात. हरे कृष्ण हरे राम म्हणणं, भक्ती मार्ग करणं, मी 24 तास नामाचा गजर करत असतो, माझ्या तोंडी कायमस्वरूपी ईश्वराचं नाव असतं. भक्ती मार्ग हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे, पण हे करत असताना कर्माचा त्याग करा असं कुठल्या भामट्याने तुम्हाला सांगितलंय? धर्मरक्षणासाठी करणे अटी आम्हासी, धर्मरक्षण हे तुम्हाला करावंच लागेल आणि ते शस्त्राशिवाय होत नाही आणि ते कठोर भाष्याशिवाय होत नाही, ते कठोर शब्दांशिवाय होत नाही, ते कठोरतेनेच होतं आणि ते ताकदीनेच केलं जातं. अहिंसेतून धर्मरक्षण होत नाही हे आपण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिथल्या बांगलादेशी हिंदूंच्या सगळ्यात जवळची लोक कोण आहेत, तर तिथले पश्चिम बंगालची लोक आहेत. पश्चिम बंगालमध्ये 72% हिंदू आहे. 72% हिंदू असूनही तिथे आजही हिंदूंचं राज्य निर्माण झालेलं नाही. तिथं आजही तृणमूल काँग्रेस आहे. तिथे कम्युनिझमचा किडा त्या लोकांना असा काही चावलेला आहे की एक साधं उदाहरण तुम्ही बघा की रिया सेन, मुनमुन सेन, रायमा सेन, रिमी सेन, सुष्मिता सेन, अमर्त्य सेनची ती मुलगी ती नंदिनी सेन बहुतेक, किंवा अरुंधती रॉय जिचे वडील हे आहेत, बंगाली आहेत, किंवा कित्येक साऱ्या सेलिब्रिटीज आहेत ज्या महिला आहेत, कोंकणा सेन शर्मा आहे, राणी मुखर्जी आहे, काजोल आहे, या सगळ्या बंगाली महिला आहेत, सगळ्या बंगाली. या सगळ्या बंगाली महिलांनी, त्यांचा बंगालशी कुठे ना कुठे संबंध आहे, काही डायरेक्ट तिथे जन्माला आले आहेत, काहींचा संबंध आहे, काहींची आई बंगालची आहे तर काहींचे वडील बंगालचे आहेत. जेव्हा तिथे पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टरचा बलात्कार झाला, यातली कुठलीही महिला पुढे येऊन बोलली नाही. तुम्ही एक लक्षात घ्या की आधुनिकीकरणाचं वारं पश्चिम बंगालमध्ये असं काही घुमलं, असं काही घुमलं की तिथला हिंदू त्या बांगलादेशच्या हिंदूंच्या तर दुःखात हे करायचं सोडा, आजही आपल्याकडे कुठलाही बंगाली शक्तिशाली हिंदुत्ववादी नेता आपल्याकडे नाही आहे. ते कम्युनिझम, ते त्यांच्या डोक्यामध्ये ते वोकिझम, ते फेमिनिझम, ते इतकं भिनलंय. तिथे मला हीच भीती आहे की आज नरेटिव्हच्या लढाईत आपण मागं राहतोय. आजही त्यांनी पेरलेली मिथकं आपली लोक स्वीकारत आहेत. महाराष्ट्र सुद्धा पश्चिम बंगालच्या मार्गावर आहे. मुसलमानांपेक्षाही जास्त घातक हा समाजवादी विचार आहे, हे वोकिझम आहे, हे फेमिनिझम आहे. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे हेच आहे की कुठल्याही स्त्रीने पुढे येऊन तिथे झालेल्या बलात्कारावर किंवा संदेशखालीच्या घटनेवर एकही शब्द भाष्य त्यांनी केलेलं नाही. त्या स्त्रिया नाही आहेत का? त्या बंगाली नाही आहेत का? कुठलाही बंगाली हिंदुत्ववादी युट्यूबर मला दाखवा तुम्ही, कुठलाही बंगाली हिंदुत्ववादी शक्तिशाली नेता तुम्ही दाखवा मला. एक दोन एकट दुक्कट बोटावर मोजण्याजोगते नाव असतील. आता कुठंतरी मिथुन चक्रवर्ती बोलायला लागलाय. का बंगालमधून आपल्याला तशी लोक ताकदीची का भेटत नाहीयेत? त्याचं कारण म्हणजे असं आहे की काल परवा मला एकानं कमेंट टाकली की शाक्त संप्रदायाचं आपण अनुसरण केलं पाहिजे आणि ही लोक जी आहेत वैष्णव मार्गी लोक तुम्हाला मांसाहारी बनवून मिळमिळीत बनवत आहेत. बऱ्याच लोकांनी त्याला लाईक केलं, वा वा खरी गोष्ट आहे. तर ह्या शाक्त संप्रदायाचं आणि ह्या मांसाहाराचं प्रमाण सर्वाधिक पश्चिम बंगालमध्ये होतं, सर्वाधिक काश्मीरमध्ये होतं, सर्वाधिक केरळमध्ये होतं. तीनही ठिकाणी शाक्त संप्रदायाचं वर्चस्व होतं, शैव संप्रदायाचं वर्चस्व होतं, मांसाहाराचं वर्चस्व होतं, बळीप्रथेचं वर्चस्व होतं. तीनही प्रांत आपल्या हातून गेले आणि फाफडा ढोकळा खाणाऱ्या गुजरात्यांनी मुसलमानांना अद्दल घडवली 2002 मध्ये. तुम्ही आपल्या देशाचा एक भौगोलिक इतिहास आहे, एक सामाजिक इतिहास आहे, त्याच पद्धतीने एक आध्यात्मिक इतिहास आहे. त्या आध्यात्मिक इतिहासाचा तुम्ही अभ्यास करा. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म आपल्याला सांगितलं आहे, पण आम्ही विष्णुदास वज्राहूनही कठीण मेणाहून मऊ आहो आणि वज्राहून कठीण आहो, भले तरी देऊ गांडीची लंगोटी, नाथराचे काठी देऊ माथा. या पद्धतीची विचारसरणी ठेवणारा आपला जो समाज आहे, जो आपल्याला विष्णुदास जे आपण आहोत, त्या आपलं जे पौरुष आहे, ते आपलं जे क्षात्र तेज आहे, ते भक्ती मार्गातूनच आलेलं. भक्ती मुवमेंटमधल्याच सगळ्या संतांनी तुम्हाला लढायला, भांडणाशी झाले तेथे जीवाचे काय आले, हे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे आपल्याला. आपल्याला जयासी वाटे जीवाचे भय, त्याने क्षात्र धर्म करू नये, काहीतरी बघून उपाय पोट भरावे, हे त्याच वैष्णव मार्गातल्या समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. हे आपण का विसरतो? कुठल्या तरी फेक नॅरेटिव्हच्या तुम्ही आहारी जाऊ नका की बाबा कोंबडे बकऱ्या कापल्यामुळे हिंदू तुम्हाला कापायचे तुम्ही कापा, तो तुमचा व्यक्तिगत निर्णय आहे. पण उगाच काहीतरी वैष्णवांनी तुमच्या डोक्यावर आणून बसवलंय, शैवन शाक्त संप्रदाय तुमच्याकडे असला तर हे इथे शाक्त संप्रदायच होता, आजही तिथे दुर्गापूजाच केली जाते. पण तो दुर्गापूजक हिंदू हातात शस्त्र घेऊन तिथे त्या संदेश खालीमध्ये जाऊन जाब का विचारत नाही? तिथल्या आया बहिणींना त्रास देणाऱ्या, उचलून नेणाऱ्या तिथल्या विधायकाला, तिथल्या आमदाराला हे लोक का जाब विचारू शकत नाही? हा प्रश्न कधी आपण स्वतःला विचारलाय? आपला शत्रू काय आहे? संप्रदायामध्ये कुस्त्या खेळल्यापेक्षा एक जो बाहेरचा विचार, जे एक आधुनिक विचारसरणी आपल्या देशामध्ये येत आहे, जे पाश्चिमात्यांचं अंधाधुंदीकरण आपल्याकडे वाढत आहे, जे स्त्रियांना जे फेमिनिझमचे जे वारं लागलेलं आहे की त्यांना त्या स्वतः इतक्या आत्मकेंद्रित झालेल्या आहेत की बाबा त्यांना स्वतःला डावं दाखवण्यात, स्वतःला पुरोगामी दाखवण्यात त्या इतक्या मशगूल झालेल्या आहेत, त्या इतक्या मग्न झालेल्या आहेत की त्यांना स्वतःच्या लोकांवर, स्वतःच्या स्त्रियांवर होत असलेले अन्यायही दिसत नाहीत. हाही सगळ्यात मोठी समस्या आहे. पण या समस्येवर आपण भाष्य करतोय का? पश्चिम बंगालमध्ये मी जसं सांगितलं की 70%हून अधिक हिंदू आहे, पण 70%हून अधिक हिंदू तरी सुद्धा तो पिळला जातोय आणि तरी सुद्धा तिथं TMCचंच राज्य येत आहे. याचा अर्थ आपण मूर्ख आहे. आपल्याला त्यांच्याबद्दल जो कळवळा वाटतोय, जी कणव वाटते, आपल्याला त्यांच्याबद्दल जे आत्मीयता वाटते पश्चिम बंगालच्या बंगाली लोकांबद्दल, त्या पश्चिम बंगालच्या बंगाली लोकांना त्याच्याबद्दल देणं घेणं ऐकायचं. आणखीन एक उदाहरण तुम्हाला देतो की पश्चिम बंगालमध्ये एक अशी एक हिंस्त्र घटना घडली, त्याच्याबद्दल एक भाष्य केलं जात होतं. तो व्हिडिओ मी पाहत असताना खाली मी कमेंट बघितल्या तर त्याच्यामध्ये एक स्त्री होती, मुखर्जी होती, आणि ती म्हणत होती आमोर बंगाल सुंदर Bengal, don't spread hate, you hate mongers, ती लिहित होती. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये एका स्त्रीवर अन्याय अत्याचार झाल्याची घटना एक न्यूज चॅनल सांगतंय आणि त्याच्या खाली ती महिला म्हणते की असं काहीच होत नाही, आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही छान आहोत, आम्ही खूप गुन्ह्या गोविंदांना राहतोय. ही मानसिकता तिथल्या बंगाली लोकांची आजही आहे. तेच बंगाली लोक, त्यांना कधी कणव वाटली नाही, त्यांना कधी कळवळा वाटला नाही की माझ्या शेजारच्या राष्ट्रामध्ये बांगलादेशमध्ये तिथल्या हिंदूंवर अत्याचार होतोय. पश्चिम बंगालमध्ये किती रॅल्या निघाल्या, पश्चिम बंगालमधले हिंदू किती पेटून उठले. अरे तिथं बांगलादेशमध्ये होते, त्याचा रिप्लाय इथे पश्चिम बंगालमध्ये भेटायला पाहिजे होता, पण तो भेटला का? नाही. कारण की सेक्युलरिझमने, समाजवादाने, वोकिझमने, फेमिझमने, अत्याधुंद पाश्चिमात्यकरणाने, या सगळ्या सगळ्या गोष्टींनी तिथला हिंदू पंचर केलेला आहे. बंगाली व्यक्ती स्वतःला खूप बुद्धिमान समजतो, खूप हुशार समजतो, अति शहाणा, अति चिकित्सक, दीड शहाणा, हा दीड शहाणेपणा त्यांना नडला.
योगानंद परमहंसांचं तुम्ही नाव जर का ऐकलं असेल, ऑटोबायोग्राफी ऑफ योगी, त्यांचे जे अनुयायी आहेत ते जगभरात पसरलेले आहेत. हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं ज्ञान नाही आहे. रजनीकांत नावाचा जो आपला सिनेस्टार आहे सगळ्यात मोठा, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, तो योगानंद परमहंसांचं, त्याच्यासारखे असे कित्येक लोक आहेत जगभरात ज्यांनी योगानंद परमहंसांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ योगीला प्रचार प्रसार केलेला आहे. रजनीकांत खूप मोठा फॅन आहे, तुम्ही गुगल करा, तुम्हाला मिळून जाईल. एवढंच का त्याच्या चित्रपटांमध्ये सुद्धा महाअवतार बाबाजींचा उल्लेख आहे. महाअवतार बाबाजी कोण आहेत, योगानंद परमहंस कोण आहेत, तुम्हाला ते म्हणजे एक मोठी शाखा, किंवा तिथूनच स्वामी विवेकानंद आलेत, किंवा तिथूनच रामकृष्ण परमहंस आलेत, किंवा तिथूनच जगदीशचंद्र बोस आलेत, तिथूनच सुभाषचंद्र बोस आले, तिथूनच म्हणजे एवढे म्हणजे बटुकेश्वर दत्त म्हणू नका, सचिंद्रनाथ सन्याल म्हणू नका, किंवा लाल बाल पालमधले बिपिनचंद्र पाल म्हणू नका, त्या पश्चिम बंगालची आज ही दुरावस्था का झालेली आहे? त्याच पश्चिम बंगालचे नातेवाईक असलेले बांगलादेशी हिंदू, त्यांची ही दुरावस्था का झालेली आहे? कारण की स्वत्वाला विसरणे, आधुनिकता, दुसरा विचार, परकीय विचाराला खूप जास्त स्वीकार करणे, अति जास्त चिकित्सक बुद्धी, या सगळ्या गोष्टींमुळे. म्हणून तुम्ही धर्माच्या जितके जवळ राहाल, तुम्ही धर्माला जितके चिटकून राहाल, तुम्ही तुमच्या भक्ती मार्गाला जितकं चिटकून राहाल ना, तितकं तुम्ही सुरक्षित राहाल. तुम्हाला वाचवणारा फक्त धर्म आहे. धर्म रक्षिते रक्षिता ही गोष्ट आपण विसरलेलो आहे आणि हीच गोष्ट आपले धर्ममार्तंड सुद्धा विसरलेले आहेत आणि हीच गोष्ट नेमकं आपल्याला ते सांगण्यात चुकत आहेत. पश्चिम बंगालच्या आणि बांगलादेशच्या हिंदूंच्या बद्दल माझ्या मनात सहानुभूती आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा मी विचार करतो, ह्या सगळ्या बाबींचा मी विचार करतो, ह्या त्यांच्या दीड शहाणेपणाचा जेव्हा मी विचार करतो की आजपर्यंत ते काय करत होते, त्यांना माहिती होतं की बाबा ही परिस्थिती आपल्याला ओढवणार आहे, त्यासाठी त्यांनी काय उपाययोजना करून ठेवल्या होत्या. आजूबाजूला चौफेर मुसलमान असल्यावर हिंदूंना काहीच करता येत नाही, हे जर का गोष्ट तुम्हाला माहिती आहे, मग आज तीच गोष्ट जो बेंगॉली बघतोय, वेस्ट बेंगॉलचा जो बंगाली बघतोय, त्याला ती गोष्ट तिथले तिथं का जाणवत नाहीये? तोही त्याच मार्गावर परत म्हणजे खालच्या मानेनं का जातोय त्या नवसाच्या बोकडासारखा, आणि त्याच मार्गावर आपणही लोक का चालतोय? ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आज त्या हिंदूंबद्दल कळवळा वाटणं ठीक आहे, पण आता त्याच्यातून आपल्याला धडा घ्यायचा आहे आणि ती परिस्थिती इकडे ओढवू नये याच्यासाठी इथे जागृती करणं आजपासून आपल्याला सुरू करायची आहे. नाहीतर पुढच्या 10-20 वर्षामध्ये महाराष्ट्राचा बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि लिहून घ्या. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.